Vijaydurg. Vijaydurg killa हा एक प्राचीन आणि ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला त्याच्या सुंदर वास्तूसाठी सर्वत्र प्रसिद्ध आहे. सुमारे शंभर वर्षाहूनही अधिक काळ मराठेशाहीची अखंड सत्ता असलेला vijaydurg. Vijaydurg हा एक सुंदर आणि अभेद किल्ला आहे. हा मराठ्यांच्या आरमाराचे बलस्थान. छत्रपती शिवरायांचा शौर्याचा वारसा घेऊन सुवर्णदुर्गापासून रेड्डीपर्यंत मराठ्यांचे राज्य अखंडित आणि अबाधित ठेवण्यासाठी सरखेल कान्होजी आंग्रे आणि तुळाजी आंग्रे यासारख्या सेनापतींच्या शौर्याची किनार लाभलेला हा किल्ला आजही तितक्याच दिमाखाने उभा आहे. चारही बाजूनी पाण्याने वेढलेल्या या जलदुर्गाचा इतिहासही तितकाच रोमांचक आहे. vijaydurg ही छत्रपती शिवाजी महाराजांची सर्वोत्कृष्ट विजय मानली जाते. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया vijaydurg किल्ल्याची संपूर्ण माहिती. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, आणखी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्याचं ड्रॉइंग एवढं चांगलं आहे ना, म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग एवढं चांगलं केलं ना किल्ल्याचं डिझाईन, की समजा आता मी तुम्हाला मगाशी बोललो की तो बुरुज आहे, तो बुरुज जिबीचा दरवाजा, मुख्य प्रवेशद्वार, हा एक भुयारी मार्ग आणि समोरची खाडी, चार जागांवरती कंट्रोल ठेवतोय.
हां. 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 बरोबर.
जर समजा इन केस त्याच्यावरतीच दुश्मन आला, शत्रू आला, तर त्याच्यावरती कंट्रोल ठेवणार कोण ठेवणार मग दुश्मन आला तर?
हां.
तर त्याच्यासाठी बघा ह्या आतल्या पाच एकरावरती ज्या इमारती आहेत, असं म्हणतात की ही आंग्रे सरदारांची इमारत होती.
हां. ओके. हां.
अशी एकमेव इमारत आहे गडावरती की ज्या राहत्या ठिकाणी गन पॉइंट आहे.
हां. हां, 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 हां.
मग इथून आपण त्या पॉइंटवरती आलेल्या शत्रूवरती गोळीबार करू शकतो.
गोळीबार करू शकतो.
मग दुश्मन जरी चढला तर इथून त्याच्यावरती कंट्रोल घेऊ शकतो.
हां. ओके.
अशा प्रकारे जे सरदार असायचे, महत्वाचे सरदार किल्ल्यावरती, ते आपल्या ह्या इमारतींमध्ये राहायचे.
हां. हां.
त्यांना आपल्या फॅमिलीला आणायला परवानगी होती, कारण त्यावेळच्या स्त्रिया पण लढणाऱ्या असायच्या, बरोबर ना?
हां. बरोबर. हां.
मग ते आपली फॅमिली सोबत इथे या गडांवरती राहू शकतात.
हं.
मात्र मावळा ह्याला आठ महिना काम, चार महिना सुट्टी असायची. पावसाळ्यात चार महिने तो शेतीवाडीसाठी आपल्या फॅमिली सोबत असायचा.
ज अच्छा.
निवडक धारकरी किल्ल्यावरती असायचा, कारण पावसाळ्यात युद्ध कमी व्हायची. त्यामुळे आठ महिना काम, चार महिना सुट्टी. म्हणजे आर्मीमध्ये आज नियम आहेत तेच त्यावेळी महाराजांच्या सैन्यामध्ये होते.
हो.
मावळ्यासाठी आतमध्ये हा जो घेरिया किल्ला आहे त्यात तंबू असायचे, त्या छावणीमध्ये ते राहायचे.
हां, हां. हां, हां.
हे बघा, हे पण एक कोठार आहे, त्याचा दरवाजा त्या बाजूने आहे.
हां. अच्छा.
तर समोर एक कोठार आहे बघा तिथे.
हां हां हां.
इथून जो मटेरियल काहीही तुम्ही आणणार, गन पावडर असे ना किंवा अं, धान्य असे, ते हे सगळे इथून आणायचे, या कोठारामध्ये स्टोअर करायचे आणि सवडीनुसार आतमध्ये सप्लाय केला जायचा.
हां. हम्म. हां. ओके.
हा जुना किल्ला आहे, भोजराजाने तटबंदी बांधलेली आहे ना, तो हा किल्ला आहे.
हां हां हां.
आपण मगाशी बघितला ना भुयारी मार्ग तिथून, तो वाला हा आहे.
हां हां हां.
एक तटबंदी क्रॉस केली लगेच पाण्याकडे गेला, तुम्ही दारुगोळा धान्यासाठी आतमध्ये आणला. हे दरवाजा आहे कोठारचे. जर समजा इथे कोणी आला तर त्या बुरुजावरून पण मारताय, त्याच्यावरती पण बुरुज आहे, तिथून पण मारू शकताय.
हां.
आला तरी एका वेळी एकच माणूस आतमध्ये येणार.
हां हां.
बघून येऊ शकतो, खाली जाऊन बघून येऊ.
तर मित्रांनो, मगाशी आम्ही त्या ठिकाणी होतो, ते दिसतंय त्या ठिकाणी होतो. तर तिथून जे होल दिसत आहेत, तर डायरेक्ट त्या ठिकाणाहून ह्या ठिकाणी तुम्ही गोळीबार करू शकता, कुणालाही सहज मारू शकता. अशा प्रकारचे त्या ठिकाणी होल्स आहेत. आणि तो जो छोटा भुयारी मार्ग होता तो हा आहे.
सदर म्हणजे दिवाण कारकून बसायची जागा.
अच्छा, सदर म्हणजे दिवाण.
हा, हे दिवाण कारकून जे असायचे ना किल्ल्यावरती कामकाज करणारे, हिशोब लोकाजोखा ठेवणारे, हे इथे बसायचे.
हां हां. हां.
आणि ह्या सदरेचा उपयोग रिसेप्शन म्हणून, वेटिंग रूम म्हणून केला जायचा.
अच्छा. हां हां.
समजा दरबारात न्यायनिवाडा चालू आहे आणि एखादा व्यक्ती आला आहे तर त्याला ह्या सदरेवर थांबवणार.
हां. हां. हां.
आणि जसं कोर्टात असं बोलता बोलवतात बघा, कोर्टात कसं बोलवतात, हाजीर हो, तर त्याला आतमध्ये बोलवून त्याचा न्यायनिवाडा केला जायचा.
हां हां हां. हो हो.
या वरती म्हणजे वरती पण लाकडी छत असायची. हा,
हां हां.
सदर म्हणजे त्यावेळी एक रिसेप्शन किंवा वेटिंग रूम.
Okay okay.
दरबार होता.
दरबार.
हा, तो सदर, हा दरबार, न्यायनिवाडा करायची जागा.
हां. ओके. हां.
आता ह्या आपल्या किल्ल्यावरती सिंहासन नव्हतं. सिंहासन आपलं रायगडावरती, राजगडावरती, नंतर जेव्हा सातारची गादी झाली तेव्हा इकडच्या आंग्र्यांनी सातारच्या गादीच्या बाजूने समाविष्ट केला होता. तर इथे ह्या दरबारात गादी चालवायचे हे आंग्रे चालवायचे, म्हणजे कान्होजी आंग्रे, त्यांच्या मृत्यूनंतर सेकोजी आंग्रे, संभाजी आंग्रे, तुळाजी आंग्रे.
हां.
जर काही मोठा न्यायनिवाडा खटला अडकला आहे तर इथून मग तो राजधानीला पोहोचवला जायचा किंवा पाठवला जायचा.
हां.
जर असेल तर इथेच तो न्यायनिवाडा केला जायचा. आता इथे गादी ही जागा जी आहे ही ती जागा होती, कारण आपण शुभ कार्याची सुरुवात पूर्वेकडे तोंड करून करतो, म्हणजे गादीवर बसलेल्या माणसाचं तोंड हे पूर्व दिशेला होतं.
बरोबर. हां.
याला दोन दरवाजे आहेत, एक तो दरवाजा, एक हा दरवाजा.
हां.
तो दरवाजा गादीवर बसलेल्या माणसासाठी किंवा खास मंत्र्यांसाठी होता.
हां.
हा दरवाजा आम जनतेसाठी होता, जो न्यायनिवाडा करणार किंवा बघायला येणार.
हां. हां.
या भिंतीमध्ये बघा होल दिसतात समोरासमोर.
हां.
या होलमध्ये लाकडी तुळ्या, लाकडी भाल असायचे, पण तो माळा पूर्ण नसायचा लाकडाचा, वरून सज्जा असायची, म्हणजे बायका पण वरून न्यायनिवाडा बघू शकतात.
हां. हां.
आणि त्याच्यावरती नंतर कौलारू बांधकाम होतं.
हां.
असं हे दोन मजली दरबाराचं काम होतं इकडे. हा, नंतर ते नंतरच्या काळात म्हणजे ब्रिटिशांनी हे सगळं लाकडी सामान जे होतं हे जाळून टाकलं होतं नंतरच्या काळात.
बालकिल्ला म्हणजे?
बालेकिल्ला म्हणजे जिथे आपली लोकवस्ती असायची, धान्यसाठा असायचा, दा त्यानंतर पिण्याच्या पाण्याचा साठा असायचा, या सगळ्या महत्वाच्या गोष्टी बालेकिल्ल्याच्या आतमध्ये असायच्या.
हां. हां. हां.
इन केस इथे दरवाजा पण असायचा.
हां.
बालेकिल्ला म्हणजे तुम्ही चांगला प्रश्न विचारला.
हां.
समजा आपल्या बाहेरच्या तटबंदीवरती शत्रूने आलाच, समजा आतमध्ये पण शत्रू आला, तर आपण हा दरवाजा लावून परत ही आतली तटबंदी लढवू शकतो.
हां. हां.
जिथपर्यंत आपल्याला दुसरीकडनं मदत येते तिथपर्यंत आपण ही तटबंदी लढवू अडवून ठेवू शकतोय.
ओके. हां, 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 हां. म्हणजे इथं अडवून ठेवू शकतो आपण.
कारण आतमध्ये पण बुरुज आहेत, खांजे आहेत, जंगे आहेत, आतमध्ये पण धान्य साठा आहे किंवा पाण्याचा पिण्याचा साठा आहे, बाहेर काहीच नाही विहिरी विहिरी.
हां.
समजलं ना? म्हणजे आपण हा किल्ला मदत येईस तोपर्यंत लढवू पण शकतो.
हम्म.
त्याला म्हणतात बालेकिल्ला.
Okay okay.
आता तुमच्या एक गोष्ट लक्षात आली, आपण एवढा वेळ किल्ला बघतोय पण सगळ्या महत्वाच्या वास्तू तुम्हाला बाहेरच दिसत आहे.
हां. हां. हो.
ह्याचं कारण म्हणजे राजगड रायगड सारखे किल्ले बघाल तर हजार बाराशे एकरात बसले.
हां.
त्यांनी जलदुर्गाची राजधानी साडेसतरा एकरात बसवली. समजा बाहेरचा व्यक्ती जरी कोणी आला तर काही कारण काढून तो ह्या बालेकिल्ल्याच्या आतमध्ये जाता कामा नये.
हां, हां, हां.
जर तो आतमध्ये गेला, बाबा सदरेवर जातोय सांगून आतमध्ये गेला, तर तो आतमध्ये जाऊन पिण्याच्या पाण्यामध्ये विष मिळवू शकतो, धान्य लोकसंख्या बघून किल्ल्याला वेढा देऊ शकतो, गुप्त भुयारी पळमार्ग त्याला आतमध्ये आहे तो समजू शकतो. तेव्हा बाहेरच्या व्यक्तीला किल्ल्याच्या आतमध्ये एंट्री नव्हती. आलाच, पाठीमागे घोड्याची पाग आहे, तिकडे घोडा ठेवला, सदरेवर गेला, दरबारात गेला, खलबतखानात गेला, राहायचं असेल तर एक दोन दिवस त्या बाहेरच्या इमारतीमध्ये राहिला, पण तो किल्ल्याच्या आतमध्ये जाऊ शकत नाही.
हां. हां.
बालेकिल्ला हा सेपरेट केलेला आहे.
हां, हां, हां.
हा आता आपण जातो बालेकिल्ल्याच्या आतमध्ये. महाराजांच्या किल्ल्याचा एक सर्वात मोठा नियम आहे, किल्ल्यांवरती वड पिंपळ अजिबात लागायला द्यायचे नाही.
हां, हां.
किल्ला म्हणजे मैदान असायचं.
हां.
हे वड पिंपळ आले म्हणजे काय होणार की ह्या वास्तूमध्ये त्याची मुळं जाणार आणि ते मग फोडून टाकणार.
हां. बरोबर.
पक्षी फळं खाणार, त्यांनी शिटले कुठेही तर अशी मोठी मोठी परत झाडं येणार भिंतींवरती, हे बघा वरती आला ना, आणि ते भविष्यात ते परत फोडून टाकणार.
हां. हां. हां, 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 हां.
वड पिंपळ अजिबात लागायला द्यायचं नाही.
बरं.
हा पाठचा डोंगर दिसतोय ना, हा निशाण टेकडीचा डोंगर आहे.
हं. निशाण टेकडी.
हा ज्याचं राज्य असणार त्याचा ध्वज इथे लागायचा.
हां.
इतिहासात असे दोनच किल्ले आहेत की जे जिंकल्यानंतर शिवाजी महाराजांनी शत्रूचं निशाण हटवलं आणि स्वतःच्या हाताने भगवा फडकवला.
हां.
तर शत्रूचं निशाण हटवलं आणि भगवा फडकवला, हा तर तो अं, तोरणा आणि vijaydurg ह्या दोनच किल्ल्यावरती तो उल्लेख सापडतोय.
हां. हां.
इतर कुठल्याही किल्ल्यावरती असा उल्लेख नाही आहे.
नाही आहे. हां.
आज या जागेचा उपयोग मेरीटाईम बोर्ड करतोय. मेरीटाईम बोर्ड म्हणजे बंदर निरीक्षण विभाग. समजा वादळ आहे तर इथून मच्छीमारांना बावटे लावले जातात, सिग्नल लावले जातात की बाबा किती नंबरचा वादळ आहे, काय आहे, किती वाऱ्याचं हे आहे, स्पीड आहे, हे सगळं इथून दर्शवलं जातं त्यांना.
हा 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 हा.
हा, प्रत्येक किल्ल्यात ना एक तरी इमर्जन्सी एक्झिट असतं.
हा हा
म्हणजे युद्धाच्या वेळी काही आणीबाणी आलीच तर किल्ल्यातल्या महत्वाच्या माणसाला, महत्वाच्या सरदारला इथून बाहेर काढायचं, त्याच्या फॅमिलीला बाहेर काढायचं.
हा
यासाठी हा इथून निघतोय, तो जातोय गावात सरदार आनंदराव धुळपांच्या वाड्यावर.
हा हा
आनंदराव धुळपांचे अजून पण नववे वंशज त्या वाड्यात राहतात, अजून पण ते तिथे वास करतात.
हा.
आणि वाड्याच्या देवघरामध्ये हा भुयारी मार्ग ओपन होतोय.
ओपन होतं म्हणजे जवळजवळ किती किलोमीटर असेल भुयारी मार्ग?
एक माणूस दीड दोन किलोमीटरचा भुयारी मार्ग. हा, एक माणूस घोड्यावर बसून जाईल एवढी उंची आहे.
हा.
आणि युद्ध काळात बायकांना, लहान मुलांना पालखी डोलीत तुम्ही घेऊन जाऊ शकता अशी ती जागा होती.
टोटल आठ विहिरी आहेत.
हा, आठ विहिरी आहेत. तुमच्या मनात शंका असेल की सिंधुदुर्ग तर चारही बाजूने पाण्यामध्ये आहे, शिवाय शिवाजी महाराजांनी स्वतः बांधलेला किल्ला आहे.
हा. हा.
या विजयदुर्गपेक्षा तो तिप्पट मोठा आहे, अठ्ठेचाळीस एकरचा किल्ला आहे तो आणि हा सतरा एकरचा आहे.
हा हा.
मग हा, मग त्यात सिंधुदुर्गनं राजधानी होता, vijaydurg राजधानी का झाली जलदुर्गांची?
सतरा एकर मध्ये बसलेला किल्ला. हा.
त्याला काही कारणं होती.
हा.
पहिली गोष्ट म्हणजे हा अरबी समुद्र, याचं मिडल येते vijaydurg, मुंबई गोवाचं.
हा. हा.
हा, मग इथून आपण समुद्राच्या दोन्ही दिशेला जहाज कुठेही तातडीने हलवू शकतो, मुंबईच्या दिशेने पण आणि गोव्याच्या दिशेने पण.
हा. हा हा हा.
म्हणून महाराजांनी राजधानी केली. दुसरी गोष्ट, खाडी आपण बघितला समोरची, जी चाळीस किलोमीटर आतमध्ये जाते, अशी खाडी मुंबईपासून गोमंतकापर्यंत, कारवारपर्यंत त्या पश्चिम अरबी समुद्रावरती नाही, जी चाळीस किलोमीटर आतमध्ये जाते, त्याला तेवढी डीप आहे, खोली भरपूर आहे.
हा हा. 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 हा.
खाडीवरती असणारी डोंगर रचना, काही खाडीवरचे जे डोंगर आहेत, त्या डोंगर रचनेमुळे कितीही मोठा वादळ वारा झाला तरी वारा हा खाडीच्या आतमध्ये येत नाही, वारा कट होतो डोंगरांमुळे.
हा हा.
त्यामुळे आपलं नौदल आपण ह्या चाळीस किलोमीटरमध्ये कुठेही अँकर करून सेफ ठेवू शकतो. हा एक मोठा फायदा आहे.
हम्म.
या गडावरती आठ गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत, म्हणजे पाण्याचा स्रोत चांगला आहे.
हा.
म्हणजे शत्रू जरी घेरा दिला तरी आपण विहिरी मारून पिण्याच्या पाण्याची सोय करू शकतोय. मूळचे खडक चांगले आहेत, म्हणजे तुम्ही आता जेव्हा किल्ला चढलात तर तुम्हाला किल्ल्याच्या पायाला मोठे मोठे दगड दिसले, हे कुठून कोणी बाहेरून आणले नाहीत, हे नॅचरल स्टोन आहेत.
हा हा. बरोबर. हा.
त्याला त्यांनी आकार दिला, त्याच्यावरती भिंत रचली, म्हणजे पाया मजबूत झाला, दगडांची कमी जाणवत नाही.
हम्म हम्म हम्म.
आजूबाजूला एकही उंच डोंगर नाही जिकडे शत्रू तोप चढवेल आणि तोप गोळ्याचा मारा आपल्या किल्ल्यावरती करेल.
बरोबर. हा.
ह्या सगळ्या भौगोलिक गोष्टी राजधानीसाठी पूरक होत्या, म्हणून शिवाजी महाराजांनी ही जलदुर्गाची राजधानी केली. मेन तर काय, मूळचे खडक, पाणी आणि आजूबाजूला हायटेड एकही डोंगर नाही, त्यात समुद्रावरचा मिडल आणि समोरची खाडी आणि खाडीची रचना, त्यामुळे ही जलदुर्गाची राजधानी ठरली vijaydurg. कान्होजी आंग्र्यांचं कायमचं वास्तव्य आंग्रे घराण्याचं ह्या विजयदुर्गावरती असायचं.
हम्म हम्म.
हे भवानी मातेचं मंदिर आहे. महाराज ज्या किल्ल्यावर जातील तिकडे भवानी मातेची मंदिराची स्थापना करायचीच करायची. ही मूर्ती त्यावेळीच आहे जुनी.
हा हा.
सभा मंडप, देवालय, गाभारा असं हे त्रिभुज मंदिर होतं भवानी मातेचं.
जसं आपल्या किल्ल्यावरनं इतिहास समजतो ना, तसंच आपल्या किल्ल्यावरनं खगोलशास्त्राची पण माहिती भेटते.
हम्म.
काय हा किल्ला इंग्रजांनी अठराशे अठराला आपल्या ताब्यात घेतला होता आणि अठरा ऑगस्ट अठराशे अडुसष्ट ला खग्रास सूर्यग्रहण झालं होतं.
हम्म. हम्म.
त्या ग्रहणाच्या वेळी सूर्य पृथ्वीच्या जवळ येणार होता आणि जगातलं सर्वात जवळचं अंतर जे आहे सूर्य पृथ्वीचं, आपला किल्ला आणि ही जागा होती समोरची.
हा. हा.
मग इथे ब्रिटिश शास्त्रज्ञ आले, त्यांचं नाव होतं सर जे नॉर्मन लॅकियर.
हा.
त्यांनी इथून त्या सूर्यग्रहणाच्या वेळी, खग्रास सूर्यग्रहणाच्या वेळी दुर्बीण लावल्या आणि ग्रहणाचं निरीक्षण केलं.
हा. हा.
त्यांना सूर्याभोवती एक पिवळ्या रंगाची वलई किंवा कढई दिसली.
हा.
ती कुठली नसून हेलियम गॅसची होती.
हा.
आणि जगाला अठरा ऑगस्ट अठराशे अडुसष्ट ला विजयदुर्गावरून हेलियमचा शोध लागला गेला. हा असा एकमेव शोध आहे जो प्रथम पृथ्वीवर लागण्याऐवजी सूर्याच्या अवतीभोवती लागला गेला होता. हेलिओस भाषेत सॉरी ग्रीक भाषेत हेलिओस म्हणजे सूर्य, आणि म्हणून त्यांनी सूर्याच्याच नावाने ह्याला हेलियम असं नाव दिलं. ह्या जागेवर शोध लागला गेला. त्याला साहेबाचे ओटेही म्हणतात, कारण इंग्रज लोकांना महाराष्ट्रात गोरे साहेब बोलायचे आणि त्यांना दुर्बीण लावून निरीक्षण करण्यासाठी साहेबाचे ओटे म्हणून ही जागा प्रसिद्ध आहे.
हा हा हा
अजून पण अठरा ऑगस्टला इथे हेलियम डे साजरा केला जातो.
हा.
एकूण या किल्ल्यावर आता चारच तोफा शिल्लक आहेत.
हा.
तीन तोफा पुढे आहेत, ही चौथी तोफ आहे आपल्या किल्ल्यावर.
म्हणजे राहिलेल्या फक्त चार तोफा आहेत तिथं आता.
हा, फक्त चार. तोफेमध्ये प्रकार असतात, सरळ तोफ असते, बांगडी तोफ असते, उकळीची तोफ असते. आता त्या तीन दिसणार तिकडे तर सरळ तोफ आहे.
हा.
सरळ तोफ कशी ओळखायची? कड लांब लांब असतात जॉईंट कड्याचे.
हा. हा.
आता ही बांगडी तोफेचा प्रकार आहे, हे कडी जवळ जवळ आहेत बघा.
हा. बरोबर.
जास्तीत जास्त बांगडी तोफेचा उपयोग केला जायचा.
हा हा.
याचं कारण म्हणजे काय की सरळ तोफेतला जो गोळा पडतो बाहेर, तो जाताना सरळ बाहेर पडतो, त्याला तेवढी गती भेटत नाही, ॲक्युरसी परफेक्ट नाही भेटत, भेदक मारा होत नाही.
हा. हा. बरोबर. हा.
पण या बांगडी तोफेतना जो गोळा बाहेर पडतो तो बाहेर पडताना स्पिन होत बाहेर पडतो, गती भेटते, भेदक बुलेट सारखा भेदक मारा होतो, एकदम ॲक्युरसी परफेक्ट येते, म्हणून बांगडी तोफेचा उपयोग केला जातो.
फिरत फिरत फिरत. हा.
यात आणखीन एक तोफ असते उखळीची तोफ. आपले हंबीरराव मोहिते वारले बघा वाईच्या युद्धात. मग एखाद्या माणसाला तुम्ही टार्गेट करून मारू शकता, रॉकेट लॉन्चर सारखी ती तोफ असते, तुम्ही त्या उखळी तोफेने एखाद्या टार्गेट करून मारू शकता.
हा.
तुम्ही पानिपत कदाचित आता सिनेमा बघितला असाल, त्यात उंटावरून लादून नेणारा तोफा एक होता, त्याला सुरतन म्हणतात, सुरनळी म्हणतात, समजलं ना, जंबुरे म्हणतात.
हा.
अशा त्या छोट्या छोट्या तोफा आहेत. विश्वासरावाच्या डोक्यात जो गोळा पडला तो सुरनळीचा पडला, म्हणजे एखाद्या माणसाला टार्गेट करून मारू शकता. असं नंतर नंतर ऍडव्हान्स ते तोफा बनत गेल्या. तोफ उडवणे हे एका माणसाचं काम नव्हतं, हे चार माणसांचं काम असतं, चार ते पाच माणसांचं.
हा हा.
पहिला माणूस तो काता किंवा सुंब भरणार, पाठच्या बाजूत दुसरा माणूस दारुगोळा ठासणार, दुसरा माणूस तोफेचा गोळा लोड करणार, चौथा माणूस वाट टाकून त्याला बत्ती देणार, त्याला मराठ्यांमध्ये आगलावे म्हणायचे.
हम्म.
आणि पाचवा माणूस बत्ती दिल्यानंतर डायरेक्शन सेट करणार, त्याला तोफजी किंवा गोलंदाज म्हणायचे. असं हे टीम वर्क नुसार काम सुरू असायचं. तोफा नेहमी पंचधातूत बांधतात, जेणेकरून काय की तुम्ही त्याचा उपयोग सातत्याने जास्तीत जास्त वेळ करू शकता आणि उपयोग झाल्यानंतर ती लवकरात लवकर थंड पण झाली पाहिजे, तर त्याचा अधिक उपयोग होऊ शकतो.
हां.
म्हणून ती पंचधातू तोफा बांधल्या जातात. इथे आपल्या किल्ल्याची सर्वात महत्वाची माहिती आहे.
हं.
ह्याला vijaydurg किल्ल्याचं रहस्य म्हणून ओळखलं जातं. अनेक इतिहासकारांनी ह्याच्यावरती पुस्तकं लिहिली आहेत. आपण यूट्यूब किंवा विकिपीडियाच्या माध्यमातून पण अधिक माहिती मिळवू शकतो याबद्दल. काय विषय होता, तुम्हाला मगाशी बोललो की समोरच्या खाडीमध्ये गेल्याशिवाय शत्रू किल्ला जिंकू शकत नाही आणि पाठून किल्ला जिंकायला आला तर तोफांचे गोळे तटबंदीवर जाणार किंवा याच्या बाहेर ज्या दगडीशा आहेत त्याची जहाज तिकडे अडकून आपटून फुटणार. आता ते जेव्हा खाडीमध्ये घुसणार समोरासमोर जायला, त्या आपल्या मावळ्यांचं टार्गेट काय असायचं की जेवढ्या तटबंदीवर तोफा लागल्या त्या तोफगोळ्याचा मार त्यांच्या जहाजावरती करा आणि त्याची जहाजं फोडा, हा आपला टार्गेट असायचा.
हं. हं. हं.
जरी समजा तोफेच्या गोळ्यानं त्यांचं जहाज फुटला नाही तरी पण अकस्मात त्यांचं जहाज इकडे फुटायचं, आपोआप फुटायचं. याचं कारण म्हणजे त्या पाण्याच्या आतमध्ये भिंत आहे.
हं.
ही कल्पना होती छत्रपती शिवाजी महाराजांची आणि बांधली आहे सरखेल कान्होजी आंग्र्यांनी. त्या पाण्याच्या आतमध्ये एक तटबंदी उभी आहे जी चारशे मीटर लांब आहे, पंधरा फूट उंच आहे आणि बावीस फूट रुंद आहे.
हां.
जवळजवळ अर्धा किलोमीटर लांब पकडा.
म्हणजे ह्या समुद्रामध्ये बांधलेले आहे.
हा समुद्रामध्ये आतमध्ये भिंत आहे.
हां, हां, हां.
ही भिंत अशी बांधली आहे की भरतीला जरी शत्रूची जहाज आली तरी पाणी वाढलेलं असणार ना भरतीला, ती वरून जाता कामा नये.
हां. हां. हां.
ओहोटीला पाणी कमी झालेलं असलं आणि शत्रूची जहाज आली तरी त्यांना ती भिंत दिसता कामा नये. असा भरती ओहोटीचा अभ्यास करून बरोबर तेवढ्या समय त्यांनी पाण्याखाली भिंत बांधली.
हं.
वीस एक जहाज जेव्हा आतमध्ये येणार त्या भिंतीला आपटणार, अडकणार आणि फुटणार. आपल्या जहाजांचा तळ तव्यासारखा असल्यामुळे आपली जहाजं सहज वरून ये जा करतात, आपल्या जहाजांना काही इजा होत नाही.
हं.
अजून पण त्या भिंतीच्या बाजूला फुटल्या तुटल्या जहाजांचे तुकडे, अवशेष, गाळ असल्यामुळे चिखलात रुतून पडलेलं तुम्हाला दिसतंय.
हां.
आपल्या किल्ल्याचं रहस्य आहे पाण्याखालची भिंत,
मेन.
ती पण उलटी झाली तर दिसत नाही.
दिसत नाही.
धान्य कोठार.
हा धान्य कोठार ही नेहमी हवेच्या ठिकाणी बांधतात, जिकडे मोकळी खेळती हवा आहे, कीड किंवा वाळवी लागता कामा नये धान्याला.
हां. हां.
तर शिवाजी महाराजांच्या प्रत्येक किल्ल्याचा उल्लेख आपल्याला माहित असेल की बाराशे पंधराशे माणसं दोन दोन तीन तीन महिन्यापासून खातील एवढा धान्य साठा असायचा.
अच्छा. हां. हां.
कीड वाळवी लागता कामा नये.
ओके. हां, हां, हां.
आणि इकडे तसा तोफगोळ्याचा किंवा ह्याचा अटॅक पण होणार नाही.
हं, हं, हं.
हे भिंती ज्या आहेत धान्य कोठाराच्या त्या पाच ते सात फूट जमिनीखाली गेलेल्या असतात.
हं. खाली?
हा, अशाच भिंती पाच सहा फूट खाली गेल्या आहेत. किंवा हा दगडी कोबा तुम्हाला आता नवीन दिसतो, इकडे पण दरबारासारखा दगडी कोबा होता.
अच्छा.
म्हणजे उंदीर किंवा घुशी जी असतात त्या बीळ मारून धान्यापर्यंत पोहोचता कामा नये.
हं. पोचता कामा नये. तलाव.
हा, तुम्ही कुठल्याही गडावर गेलात ना, तुम्हाला एक तरी तलाव दिसतो.
हा.
तलावाचा फायदा काय आहे की जेव्हा तुम्ही एवढा मोठा खड्डा मारणार, त्या खड्ड्यातनं दगड माती निघणार, तिचा उपयोग तुम्ही बांधकामासाठी करता.
हा. हो. हा.
दुसरी गोष्ट, जे पावसाचं पाणी वाहत वाहत जाऊन समुद्रात मिळतं, त्या पावसाचा उप- पाण्याचा उपयोग आपण दैनंदिन जीवनात करू शकतो.
हा.
ह्याला बघा नॅचरल स्रोत नाहीये, नाही तर पाणी असतं ह्याच्यात.
हा हा हा.
फक्त पावसाच्या पाण्याचा उपयोग झाला पाहिजे यासाठी तलाव बांधलाय. म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा. हा साडेतीनशे वर्षापूर्वीचा रेन वॉटर हार्वेस्टिंगचा प्लॅन आहे महाराजांचा.
हा हा हा.
यातनं पाझरलेलं पाणी जे आहे ना, या धान्य कोटराच्या खालून जातं.
हा.
याला कोल्ड स्टोरेजचं काम करतं, ते नेहमी थंड राहणार. आणि यातनं पाझरलेलं पाणी हे आजूबाजूच्या विहिरींना मिळणार, त्याला बारमाही पाणी राहणार विहिरींना पण चांगलं.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून अशा प्रकारे तलाव हा मारला गेला. हा नॅचरल तलाव नाही आहे, ह्याला फक्त पाणी अडवा पाणी जिरवा, ह्याला काही स्रोत नाहीये बाबा, अं, विहिरीसारखं पाणी ह्याच्यात येत नाहीये.
हा. हा. हा.
फक्त पावसाचं पाणी साठा करण्यासाठी तलाव केला होता.
बांधलेलं आहे. हा.
यात आपण पस्तीस लाख लिटर पाणी साठवू शकतो.
पस्तीस लाख लिटर.
हो, एका क्युबिक मीटर मध्ये एक हजार लिटर पाणी होतं.
हा.
हा पन्नास बाय पन्नासचा तलाव आहे, पस्तीस लाख लिटर पाणी आपण साठवू शकतो. मगाशी आपण त्या दारुगोळ्याच्या कोटराच्या इथून आलो असतो ना, मगाशी तुम्हाला घोडा जाण्याची वाट बोलली होती, ही बघा, ही अशी पाठून वाट आहे ती.
हा. हा हा.
आणि हा मग चारही बाजूने महाराजांनी हा विस्तार केला, ह्याच्यावरती हे बुरुज बांधले, एवढ्या फांज्या जंग्या केल्या, जेणेकरून शत्रू किल्ला जिंकता कामा नये.
हे पूर्ण. हम्म.
खाली बघा एक रिंग दिसते तुम्हाला, चुन्याचं घाणा आहे तो.
हा.
म्हणजे चुना, गूळ, चुनखडी, तिथं हे मिश्रण केलं जायचं बांधकामासाठी.
हा हा.
सरीमध्ये फिरवलं जात होतं काय ते?
हा. दर्या बुरुज आकाराने सर्वात मोठा किल्ल्यावर मोठा बुरुज, हा दर्या बुरुज म्हणतात याला.
आकाराने सर्वात मोठा बुरुज. हा.
मग समुद्रावरती कंट्रोल किंवा ह्या साईडनी आपण छोटी फौज पण येऊ शकते ना किनाऱ्यावरून, त्यासाठी कंट्रोल ठेवण्यासाठी बुरुज.
दर्या बुरुज. हम्म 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 हम्म.
म्हणजे असे छोटे छोटे ते अं, खड्डे तलाव बिलाव मारायचे आणि दगड माती काढायचे ना, दगड मातीचा उपयोग व्हायचा मग आपल्याला बांधकामासाठी.
हा. अच्छा, हा हा. बरोबर.
आता एवढा सगळा दगड आणणार कुठून आपण?
हम्म, ते पण आहे.
Thank you दादा.